आज जो कोपरगावमध्ये अ, जो आपण झावरे साहेबांना जो प्रवेश दिलेला आहे, याबद्दल आपण आपलं दोन मिनिटं अ, मत व्यक्त करा.
एक कडवट शिवसैनिक, बॉन्ड शिवसैनिक आणि शिवसेना कोपरगावमध्ये वर्षानुवर्ष जिवंत ठेवण्याचं काम ज्यांनी केलं असे राजाभाऊ झावरे पाटील आज मूळ शिवसेनेत, ओरिजिनल शिवसेनेत त्यांचा प्रवेश झालेला आहे. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या कोपरगाववर येणाऱ्या तीन तारखेला धनुष्यबाणाचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. राजाभाऊंचं योगदान या समाजासाठी सर्वश्रुत आहे. एवढे मातब्बर लोकांमध्ये सुद्धा स्वतःची अशी वेग वेगळी अशी ओळख त्यांनी ठेवलेली आहे. जनता जनार्दनामध्ये त्यांचा सगळ्यांचा आवडतं असं व्यक्तिमत्व आहे. गोरगरीब जनतेचं आणि सर्व धर्मियांमध्ये त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. अशा राजाभाऊंनी धनुष्यबाणाचा भगवा आज हातात घेतलेला आहे आणि माजी नगराध्यक्ष म्हणून जे उल्लेखनीय काम त्यांनी ह्या शहरासाठी केलं, म्हणून पुन्हा एकदा ह्या शहराच्या विकासासाठी गोर गरीब, कष्टकरी, दलित जनतेसाठी आणि सर्व धर्मियांसाठी सर्वांगीण विकास राजाभाऊ झावरे पाटील यांच्या मार्फत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री हे सर्वसामान्यांचं आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना पूर्णपणे ताकद देतील आणि कोपरगावचा कायापालट करण्यासाठी, विकास करण्यासाठी जे जे लागेल ते ते पूर्णपणे दिलं जाईल, असा निरोप माझ्या मार्फत शिंदे साहेबांनी कोपरगाववासियांना दिलेला आहे. तुम्ही मागत जा, आम्ही देत राहू, तुम्ही मागत जा, आम्ही देत राहू, तुम्ही मागत जा, आम्ही देत राहू, हा एक निरोप घेऊन साहेबांचा एक दूत म्हणून मी ह्या ठिकाणी आलेलो आहे. आणि कोपरकरांना आता चिंता करण्याची बिलकुल अवस्था आवश्यकता नाही आहे, कारण जे झावरे पाटलांच्या मनातील विकास आहे कोपरकर कोपरगावच्या शहरासाठी, तो आता पुढच्या पाच वर्षामध्ये पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही आणि पुढच्या पाच वर्षानंतर आपल्याला प्रचाराची सुद्धा आवश्यकता राहणार नाही. झावरे पाटील, तुम्ही बिनधास्त राहा, आपण योग्य ठिकाणी आलेलं आहे, तुम्हाला कधीही पश्चाताप होणार नाही. तुम्हाला वाटेल की उशिरा का होईना पण मी योग्य ठिकाणी आलो आणि एकनाथ शिंदे साहेब आपल्या कार्यकर्त्याच्या मागे कसे खंबीर उभे राहतात हे सर्व महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आणि अडीच वर्षामध्ये जे कोणी पंचवीस वर्षात काम करू शकलं नाही एवढं मोठं कार्य शिंदे साहेबांनी केलेलं आहे. लाडक्या बहिणींचा, करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ कोण असेल तर एकनाथ शिंदे साहेब आहे. तुम्हाला माहिती आहे, मागच्या अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीतून रुग्णांना अडीच कोटी दिले गेले, पण शिंदे साहेबांनी चारशे एकसष्ट कोटी रुपये रुग्णांना मदत केली. असे सांगायला गेलो तर जनकल्याणाच्या एवढ्या योजना त्यांनी राबवल्या. शेतकरी, वारकरी, कष्टकरी, व्यापारी सर्वांसाठी खूप योजना आणल्या आणि म्हणूनच आज सर्वसामान्यांच्या, महाराष्ट्रातील जनतेच्या गळ्यातील ते ताईत ठरलेले आहेत. म्हणून शिंदे साहेबांना खंबीर अजून साथ देण्यासाठी एक नवीन सहकारी आम्हाला मिळालेला आहे. राजाभाऊ, ह्या शिवसेनेत आपलं खूप खूप स्वागत आहे. आता आपल्याला वेळ कमी आहे म्हणून, परंतु शिंदे साहेबांनी सुद्धा आपल्याला निरोप दिलेला आहे की फॉर्म भरल्यानंतर आपण या आणि आपण त्यांचा बरोबर जाऊन तुम्हाला जे जे कोपरगावसाठी मागायचं आहे तुम्ही मागून घ्या. पण त्यांनी ऑलरेडी मला निरोप दिला आहे, झावरे पाटलांना सांगा तुम्ही मागत जा, आम्ही देत राहू, तुम्ही मागत जा, आम्ही देत राहू. त्याच्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही आहे. आणि मला खात्री आहे तीन तारखेला काउंटिंग जेव्हा होईल तेव्हा मोठ्या फरकाने राजाभाऊ झावरे पाटील हे कोपरगावचे नगराध्यक्ष झालेले असतील याची मला पूर्णपणे खात्री आहे.